आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पालकमंत्री संजय बनसोडे यांचा ताफा अडवून राष्ट्रवादीतर्फे निवेदन. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे हे आज दिनांक 17 सप्टेंबर मंगळवार रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त परभणी दौऱ्यावर असताना आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास परभणी शहरातील खानापूर फाटा येथे राष्ट्रवादी भवनसमोर पालकमंत्री संजय बनसोडे यांचा ताफा अडवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून त्यांना 100% मदत करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच मागील वर्षी औरंगाबाद येथे आपल्या सरकारच्या वतीने परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी 2,500 कोटी रुपयांची घोषणा केली होती, त्या विकास निधीचा काय झाला असा प्रश्न विचारण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रितेश काडे, आतिश गरड, प्रभाकर लंगोटे, गंगाधर जवंजाळ, शहाजी देसाई, रहमान खान, श्रीधर पारवे, सुशांत चौधरी, शेख मुख्तार, सय्यद सादेक, अंगद गिरामसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. जव्हेरी गणेश मंडळाने टाळ मृदंगाच्या गजरात दिला बाप्पांना निरोप. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणा देत 11 दिवसाच्या लाडक्या बाप्पाला आज दिनांक 17 सप्टेंबर मंगळवार रोजी गंगाखेड शहर व तालुक्यातील गणेश भक्तांनी जल्लोषात निरोप दिला. गंगाखेड पोलीस प्रशासनाच्या वतीने गंगाखेड शहरातील सर्व गणेश मंडळाची बैठक घेऊन सूचना निर्देशन दिले होते की गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीमध्ये डीजे लावण्यात येणार नाही. त्यामुळे जव्हेरी गणेश मंडळाने महाराष्ट्रातील लोककलेतील पारंपरिक वाद्य असलेले टाळ मृदंगाच्या गजरामध्ये बाप्पांचे भक्तिमय वातावरणात प्रशासनाने नेमून दिलेल्या जागेमध्ये मूर्तीचे विसर्जन करावे. दिलेल्या निर्देशनाचे उल्लंघन केल्यास त्या गणेश मंडळावर योग्य कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलीस प्रशासनाच्या वतीने कळविण्यात आले होते. त्यामुळे गंगाखेड शहरामध्ये जव्हेरी गणेश मंडळाने पश्चिमात्य संस्कृती असलेल्या डीजेला फाटा देत महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे प्रतीक व संस्कृती जतन करत लोककलेतील टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये भजन गात मंडळामधील महिला बालकांनी मोठ्या भक्तिमय वातावरणात फुगडी खेळत हरिनामाचा गाजर करत शहरातील मुख्य मार्गाने अत्यंत शांततेत मिरवणूक काढून गोदावरी नदी पात्रात गणेश मूर्तीचे विसर्जन केले. सेलूच्या सर्व क्रीडा सुविधा अंतिम टप्प्यात, क्रीडामंत्री संजय बनसोडे. सेलू तालुका क्रीडा व सांस्कृतिक केंद्र आहे. या सांस्कृतिक केंद्राला आधुनिक क्रीडा सुविधा उपलब्ध करून देणे आमचे कर्तव्य आहे. आमच्या विधिमंडळ सहकारी आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वात येथील खेळ खेळाडू यांच्या सर्वांगीण विकासासोबत सेलू तालुक्यातील क्रीडा सुविधेच्या संदर्भात राहिलेली कामे, क्रीडा संकुल, इंडोर हॉल, राहिलेला निधी अंतिम टप्प्यात असून लवकरच वर्ग होईल. सेलूकर खेळाडू, क्रीडा शिक्षक, मार्गदर्शक यांनी निश्चित राहावे. आम्ही सोबत आहोत, आपली सर्व कामे अंतिम टप्प्यात आहेत, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे क्रीडामंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री संजय बनसोडे यांनी परभणी येथे केले. सेलू तालुक्यातील क्रीडा प्रश्न संदर्भात महाराष्ट्र राज्याचे क्रीडामंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्यासोबत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या औचित्याने आज दिनांक 17 सप्टेंबर मंगळवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात चर्चा करण्यात आली. या प्रसंगी आमदार मेघनादिदी बोर्डीकर, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाडे, राष्ट्रीय योग प्रशिक्षक DD Sonekar, tennis volleyball राज्य सचिव गणेश माडवे सर, बाळू बुधवंतसह आदींची उपस्थिती होती. सर सय्यद अहमद खान उर्दू शाळेत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा. जिंतूर शहरातील सर सय्यद अहमद खान उर्दू शाळेत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आज दिनांक 17 सप्टेंबर मंगळवार रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आले. जिंतूर तालुक्यात मराठा आरक्षणासाठी पाचवा बळी. मराठा आरक्षण मिळावे यासाठी मागील एक वर्षापासून संपूर्ण राज्यभरात तीव्र पडसाद उमटत आहे. विशेषतः मराठवाड्यात याची धग तीव्र स्वरूपात आहे. मात्र राज्य सरकारने सगळे सोयरे अधिसूचना अंमलात आणली नसल्यामुळे व संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणास बसत असल्याने सरकारच्या विरोधात संतापाचे वातावरण आहे. म्हणून जिंतूर तालुक्यातील पाचलेगाव येथील 27 वर्षीय तरुणाने चिठ्ठी लिहून मराठा आरक्षण मिळत नसल्याचा चिंतेतून किशोर ससे यांनी शेतात झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 16 सप्टेंबर सोमवार रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आली असून जिंतूर तालुक्यात पाचवा बळी ठरला आहे. घटनेची नोंद जिंतूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. प्रिन्स स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आधुनिक पद्धतीने केले गणपती विसर्जन. सेलू शहरातील श्रीराम प्रतिष्ठान संचलित प्रिन्स इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी यंदा गणेश विसर्जनाच्या अनोख्या पद्धतीने सर्वांचे लक्ष वेधले. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या रिमोट कंट्रोल बोटीच्या सहाय्याने गणपतीचे विसर्जन करण्यात आले. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत विद्यार्थ्यांनी गणेश उत्सवाचा सांस्कृतिक उत्सवाला एक नवीन दिशा दिली. विसर्जनाच्या परंपरेला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देत डॉक्टर संजय रोडगे यांच्या मार्गदर्शनातून वर्ग 9वीतील विद्यार्थी प्रणव मुजमुले याने हा प्रयोग शाळेतील रोबोटिक लॅबमध्ये तयार केला. या रिमोट कंट्रोल बोटीद्वारे श्री गणेशाची मूर्ती दुधना नदीमध्ये नेण्यात आली व नंतर रिमोटच्या सहाय्याने विसर्जन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून समाजात सकारात्मक संदेश पसरला आहे.
शिक्षक योगेश ढवारे यांच्याकडून 10 हजारांची पुस्तके शाळेस भेट. सेलू शहरातील श्री केशवराज बाबासाहेब विद्यालयातील महाराष्ट्र शासनाच्या राज्य आदर्श शिक्षक पुरस्कारप्राप्त शिक्षक योगेश ढवारे यांना 2023 सालाच्या शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला होता. या प्रसंगी संस्थेने केलेल्या सत्कार समारंभ प्रसंगी त्यांनी बक्षिसातून मिळालेल्या रकमेतून 10,000 रुपयांची पुस्तके आपल्या शाळेच्या ग्रंथालयास देण्याचे जाहीर केले होते. आज दिनांक 17 सप्टेंबर मंगळवार रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी त्यांनी ही पुस्तके शाळेच्या ग्रंथालयास भेट दिली व एक आदर्श असा पायंडा निर्माण केला. यावेळी संस्थेचे सचिव महेश खारकर, कोषाध्यक्ष अभय सुभेदार, सदस्य जयंत दिग्रसकर, प्रवीण जोग, प्रवीण मानकेश्वर, विष्णू शेरे, बळीराम ढवारे, मुख्याध्यापक बालासाहेब हळणे, सिद्धार्थ येडके यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी योगेश ढवारे यांच्या वडिलासह त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मान्यवरांच्या हस्ते ग्रंथालयाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी नरेश पाटील सर, कीर्ती कुलकर्णी, जयश्री सोन्नेकर मॅडम, सर्जेराव सोळंके यांनी देखील शाळेच्या ग्रंथालयास पुस्तके दिल्याबद्दल त्यांचीही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेश पाटील सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सिद्धार्थ येडके यांनी मानले. महायुती सरकारच्या धिक्कार वाढदिवस साजरा. परभणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी केलेल्या 45,000 कोटी रुपये पॅकेज व परभणी जिल्ह्यासाठी 2500 कोटी रुपये नुकतीच घोषणा केली होती, त्याला आज एक वर्ष पूर्तीचा धिक्कार परभणी शहरातील खानापूर फाटा येथे राष्ट्रवादी भवनात करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी रितेश काळे, प्रभाकर लंगोटे, रहमान खान, अतिश गरड, अंकुश हावडे, शेख युनुस, प्रेम पाटील, शमशेर चौहान, शेख मुख्तार, दत्ता सवंडकर, शेख सलीम, अविनाश गावंडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलू शहरात हुतात्मा बहिर्जी शिंदे यांना अभिवादन. सेलू शहरातील घडी टावरमधील हुतात्मा बहिर्जी शिंदे यांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त सेलू नगरपालिका प्रशासन व महसूल प्रशासनाच्या वतीने अभिवादन सोहळ्याचे आयोजन आज दिनांक 17 सप्टेंबर मंगळवार रोजी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपजिल्हाधिकारी संगीता सानप, तहसीलदार शिवाजी मगर, पालिका मुख्याधिकारी युवराज पौड, माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, मंडळ अधिकारी मुकुंद अष्टीकर, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, माजी सैनिक रमेश काकडे, नायब तहसीलदार विजय मोरे, ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील काका, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे प्रांत अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे, तालुका अध्यक्ष सतीश जाधव, राजेंद्र पवार, डॉक्टर शिवाजी शिंदे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सेलू नगर पालिकेचे महेंद्र ढाले, आनंद काबरा, अन्सार रंगरेज यांनी परिश्रम घेतले.